Hello friends, Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर काजूच्या शेपचे असे हे namkin pare केलेले आहेत. शंकरपाळीला अतिशय उत्तम पर्याय आणि लहान मुलांना खूपच आवडतील आणि खुसखुशीत कुरकुरीत असे अतिशय सुंदर गोल्डन कलरचे आपले kaju namakpare तयार झालेले आहेत. ते कसे करायचे ते आजच्या भागात मी दाखवणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करायला मात्र विसरू नका. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर कमेंट देखील जरूर करा. आता सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे मैदा. तर मैदा आपल्याला छान चाळणीने चाळून घ्यायचा आहे, चाळून घेणे गरजेचं आहे. 2 वाटी मैदा चाळून घेतला आहे. त्यामध्ये एक नवीन फ्लेवर आपण वापरणार आहोत. इथे आपण ओरेगानो घेतलेला आहे. ओरेगानो फ्लेवरचे namkin namakpare केलेले आहेत, अतिशय सुंदर लागतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. त्यामध्ये आपण टाकलेले मीठ चवीनुसार इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्याची चव अजून वाढावी म्हणून इथे 3 छोटे चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ओरेगानो फ्लेवरचे एकदा नक्की करून बघा, खूप सुंदर लागतात, चवदार होतात. याच्यामध्ये गरम तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि 2 चमचे तेल मी याच्यामध्ये घातलेलं आहे. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गार झालं की हाताने आपण हे मिश्रण छान एकजीव मैद्याला सगळं मिश्रण लागेल असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित मैद्याला मी तेल चोळून घेतलेलं आहे, त्यामुळे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे नमकपारे आपले तयार होतात. तर आता व्यवस्थित आपल्याला मोहन झालेलं आहे टाकून त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर पाणी टाकून आपल्याला एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सैल नाही मळायचं, घट्ट गोळा मळायचा आहे. लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी मी याच्यामध्ये टाकते आणि एक छान गोळा मळून घेते आहे. तर इथे आपला पीठ भिजवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याला तेल लावायचं आहे आपल्याला आणि तेल लावून आपण गोळा एकसारखा मळून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, नवीन नवीन रेसिपी चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, एकदा नक्की बघा. दिवाळीचे फराळाचे छान छान पदार्थ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे आपलं आता पीठ भिजवून तयार झालेलं आहे. इथे एकसारखं एकजीव करून घेतलं आहे. तेल लावून आपण 10 मिनटं असंच झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत आपण साटा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 चमचा साजूक तूप आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बसेल एवढं आपल्याला कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे. हे व्यवस्थित मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. छानपैकी साटा तयार होतो. यासाठी पातळ तूप घ्यायची गरज नाही आहे, रूम टेम्परेचरचंच तूप वापरलेलं आहे. त्यानंतर जो गोळा आपण भिजवून ठेवला होता त्याचे 4 समान भाग करून घेतलेले आहे. त्याची अशी छान पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता त्याचा किती सुंदर रंग आलेला आहे. ओरेगानो फ्लेवर याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे ओरेगानो छान दिसतो आहे. खूप सुंदर असे नमकपारे तयार होतात. हा नवीन फ्लेवर आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. इथे आपण व्यवस्थित पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. ते एक एक करून मी इथे अशा त्याच्या व्यवस्थित पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्या खूप जाड किंवा खूप पातळ नाही करायच्या, मध्यम आकाराची पोळी लाटून घेतली आहे. त्यानंतर आपण हा जो साटा तयार केला आहे हा साटा व्यवस्थित चारी बाजूनी त्या पोळीला लावून घ्यायचा आहे. साटा लावल्यामुळे kaju जसे 2 भागाचे असतात द्विदल, त्याचप्रमाणे हे 2 व्यवस्थित द्विदल असे ओपन होतात आणि ते kaju दिसायला पण छान दिसतात आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात.
म्हणून आपण हा साठा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अजून एक पोळी केलेली आहे, तीसुद्धा मी त्याच्यावरती व्यवस्थित टाकून घेतली आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं हलक्या हाताने ते लाटून घ्यायचं आहे. तर असं आपण साठा लावून झाल्यानंतर थोडंसं लाटून घेणार आहोत आणि दोन्ही पोळ्या एकावर एक व्यवस्थित अरेंज करून घेतल्या आहेत. त्यानंतर काजूचा आकार देण्यासाठी आपल्याकडे एखादा औषधाचं झाकण असेल ना, औषधाची जी आपण बाटली असते त्याचं जे झाकण असतं त्याच्यानी हे व्यवस्थित आपण काजूच्या आकाराचे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर काजूच्या आकाराचे पटकन असे नमकपारे तयार होतात. दिसायलाही खूप छान दिसतात, मुलांनाही खूप आवडतात. बघितल्यानंतर पटकन तोंडात उचलून घालावेसे असे हे काजूचे नमकपारे तयार होतात. इथे बघू शकता खूप सुंदर आकार येतो. झाकणाने अतिशय व्यवस्थित आपण ते काढू शकतो, झटपट होतात आणि निघतात पण पटकन. अशा प्रकारे मी सगळे हे kaju करून घेणार आहे. अगदी काजूसारखे दिसत आहेत. इथे तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून आपण हे kaju सोडायचे आहेत आणि छान बारीक गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तेल अगदी तापवून घेतलेलं आहे, नंतर गॅस बारीक केला आहे. बारीक गॅसवरतीच व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे थोडेसे तळले गेले की आपोआप वर येतात, त्याच्यानंतरच आपण त्याला झारा लावणार आहोत. जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ना, अगदी काजूच वाटत आहेत. तर खुसखुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. छान छान रेसिपी चॅनलवर अपलोड आहेत, एकदा नक्की बघा. आता आपले हे गोल्डन कलरचे तयार झालेले आहेत, कुरकुरीत असे मस्त दिसत आहेत. खूप छान kaju तयार झालेले आहेत आपले. आपण आता हे काढून घेऊयात. अशा प्रकारे खूपच सुंदर काजूचे namkin pare तयार झालेले आहेत. भेटूया पुढच्या भागात. Thanks for watching.